जय श्रीकृष्ण. आपल्यावर Bhagvadkrupa होते आहे हे कसं ओळखायचं, तर त्याची काही लक्षणं शास्त्रानं सांगितलेली आहे. आपल्याला काय वाटतं, आपला संसार चांगला चालला, मुलं बाळं चांगली असली, धनसंपत्ती भरपूर असली, यश कीर्ती प्रसिद्धी असली म्हणजेच भगवंताची कृपा आहे. पण खऱ्या संतांना विचाराल तर केवळ हेच कृपेचं स्वरूप नाहीये. भगवंताची कृपा होते आहे हे काही लक्षणांनी ओळखता येतं. ती लक्षणं शास्त्रामध्ये सांगितली आहे. क्षांतिर अव्यर्थ कालत्वं विरक्तिर मानशून्यता आशाबंधः समुत्कंठा नामगाने सदा रुचिः आसक्तिस्तद्गुणाख्याने प्रीतिस्तद्वसतिस्थले. Bhagvadkrupa प्राप्त महापुरुषामध्ये पहिलं लक्षण येतं ती म्हणजे क्षांती. एक आहे शांती आणि दुसरी आहे क्षांती. श आणि क्ष याचा फरक आहे. कोणीतरी काही बोललं त्याला सहन करणं, प्रत्युत्तर न देणं ही शांती आहे. तीही फार महत्वाची आहे आणि ती विशेषही आहे. पण त्याच्याही पुढची एक अवस्था आहे ती म्हणजे क्षांती. कोणी काही बोललं तर चित्तावर त्याचा मनातूनही यत्किंचितही परिणाम न होणं याला क्षांती म्हणतात. म्हणून ज्याच्या हृदयामध्ये अशी क्षांती येते तो Bhagvadkrupa प्राप्त महापुरुष आहे असं निश्चित समजावं. दुसरी गोष्ट आहे अव्यर्थ कालत्वम. भगवंताच्या स्मरणाशिवाय माझ्या जीवनामध्ये एकही क्षण जाणारच नाही अशी ज्याची हृदयाची अवस्था झालेली असते, धारणा झालेली असते, ज्याचा एक क्षणही संसारामध्ये फुकट जात नाही तो Bhagvadkrupa प्राप्त महात्मा असतो. अव्यर्थ कालत्वम. व्यर्थ काल घालवण्यासाठी साधकाकडे काळच नसतो, उलट त्याच्याकडे काळ कमी असतो, कारण नामगानामध्ये तो लावायचा असतो. म्हणून अव्यर्थ कालत्व हे Bhagvadkrupa प्राप्त साधकाचं दुसरं लक्षण आहे. पुढं सांगितलं विरक्ती. एक आहे त्याग आणि दुसरी आहे विरक्ती. विषय समोर आहे पण आपण साधक आहोत म्हणून त्याचा त्याग करणं ही गोष्ट वेगळी आहे, पण मनामधूनही त्याची इच्छा न होणं याला वैराग्य म्हणतात. म्हणून वैराग्याची व्याख्या करताना म्हटलं, इहलोकापासून परलोकापर्यंत अनुकूल मानलेल्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेला वैराग्य म्हणतात.
विषय समोर असावेत, भोगण्याचं सामर्थ्य असावं, तरीही अंतःकरणामध्ये त्याची इच्छा न होणं ही विरक्ती आहे. ज्याच्या अंतःकरणामध्ये अशी विरक्ती आली समजावं की तो Bhagvadkrupa प्राप्त महात्मा आहे. पुढं सांगितलं मान शून्यता. कोणीतरी मानावं, कोणीतरी नाव घ्यावं, कोणीतरी आपला सत्कार करावा, ही भावना संतांच्या हृदयामध्ये नसते, महापुरुषांच्या हृदयामध्ये नसते. जिथं मान शून्यत्व येतं तिथं Bhagvadkrupa झालेली आहे असं निश्चित समजावं. कोणी सन्मान केला तर सुख होणं, कोणी अपमान केला तर दुःख होणं हे महापुरुषांच्या जीवनामध्ये नसतं. त्याच्यासाठी एक श्लोक येतो शास्त्रामध्ये, सम्मानम कलयाति घोर गरलम नीचापमानम सुधा. महापुरुषाच्या दृष्टीनं सन्मान हा विषासारखा असतो आणि नीच माणसांनी केलेला अपमान हा सुधेसारखा जेव्हा वाटायला लागतो तेव्हा तो साधक, तो महापुरुष Bhagvadkrupa प्राप्त आहे असं निश्चित समजलं पाहिजे. त्यानंतर सांगितला आशाबंध. याच जन्मामध्ये भगवान माझे होणार आहेत अशी दृढ आशा आणि त्यासाठी दृढतेनं प्रयत्न ज्याच्या जीवनामध्ये दिसतात तो महापुरुष हा Bhagvadkrupa प्राप्त महापुरुष समजला पाहिजे. पुढं आहे समुत्कंठा. महापुरुषाच्या जीवनामध्ये निराशा नसते. भगवंताला भेटण्यासाठी त्याचं हृदय आसुसलेलं असतं, त्याचे प्राण त्याने धारण केलेले असतात. नित्य उत्साहवर्धन होत असतं की काय माहिती उद्या मला परमात्मा भेटतील, काय माहिती परवा मला परमात्मा भेटतील. हे उत्साहवर्धन साधकाच्या जीवनामध्ये दिसतं. ती उत्कंठा लागलेली असते. ही उत्कंठा, भगवत भेटीची उत्कंठा ज्याच्या जीवनामध्ये दिसते, निश्चित समजावं की तो महापुरुष Bhagvadkrupa प्राप्त आहे. महापुरुषाचं सर्वात मोठं लक्षण नामगाने सदा रुची. नाम नुसतं घेणारे असं म्हटलं नाही, रुचीपूर्वक नाम गाणारे जे आहेत ते Bhagvadkrupa प्राप्त महापुरुष असतात. ज्यांना नाम अमृतासारखं गोड वाटतं, नाम ज्यांचा श्वास आहे, नाम ज्यांचा प्राण आहे, रुचीपूर्वक जे भगवंताचं नाम घेतात ते साधक Bhagvadkrupa प्राप्त असतात असं निश्चित समजलं पाहिजे. पुन्हा सांगितली आसक्तिस्तद्गुणाख्याने. महापुरुषाला सुद्धा आसक्ती असते, निश्चित असते, पण कोणावर? भगवंताच्या गुणाचं वर्णन करण्याची आसक्ती त्यांना लागलेली असते.
देवाचे गुण वर्णन केल्याशिवाय ते राहूच शकत नाही. त्यांचं हृदय व्याकुळ होतं भगवंताचे गुण वर्णन करण्यासाठी, गुण ऐकण्यासाठी. म्हणून नितांत आसक्ती भगवंताच्या गुणावर ज्यांची असते ते निश्चित Bhagvadkrupa प्राप्त महात्मे असतात. पुढे सांगितलं प्रीतिस्तद वसती स्थले, जिथं आपल्या भगवंतानी लीला केल्यात, जी भगवंताची लीलास्थली आहे त्या लीलास्थलीवर ज्यांचं अपार प्रेम असतं. मथुरा, वृंदावन, अयोध्या, पंढरपूर, देहू, आळंदी या सगळ्या क्षेत्रावर ज्यांची अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि ज्यांचा या क्षेत्रांवर आदर असतो ते निश्चित Bhagvadkrupa प्राप्त महात्मे असतात. म्हणून क्षांतिरव्यर्थ कालत्वं विरक्तिर मानशून्यता आशाबंध समुत्कंठा नामगाने सदारुचिः आसक्तिस्तद्गुणाख्याने प्रीतिस्तद्वसती स्थले या संपूर्ण गुणांनी युक्त जो महापुरुष आहे तो Bhagvadkrupa प्राप्त महापुरुष समजला पाहिजे. आणि अशा महापुरुषांच्या चरणाची धूळ सुद्धा आपला उद्धार करून जाते. म्हणून नेहमी अशाच महापुरुषांच्या सहवासामध्ये राहावं, जेणेकरून आपली भक्ती पुष्ट होईल, आपली भक्ती स्थिर होईल आणि आपली भक्ती दृढ होईल. हरे कृष्ण.